नमस्कार, KS designer या चॅनलवरती आपले स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण 32 साईजचा प्रिन्सेस कट ब्लाउज कटिंग या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर त्यासाठी मी इथे अस्तर घेतलेला आहे आणि अस्तर डबल फोल्ड करून घेतले, व्यवस्थित घडी करून घ्यायची आहे, खालीवर होऊ द्यायचं नाही आहे. तर आता इथे डबल फोल्ड घडी केल्यानंतर बंद बाजू मी माझ्याकडून घेतलेली आहे. आता इथे आपल्याला सर्वात अगोदर काय करायचं आहे, ब्लाऊजची उंची घ्यायची आहे. तर उंची घेण्यासाठी बॅक साईडनेच उंची घ्यायची असते, समोरून घ्यायची नाही. तर हे बघा, शोल्डरपासून असा सरळ टेप पकडायचा आहे, खाली ब्लाऊज टाईट घ्यायचा आहे व्यवस्थित. तर इथे तुम्ही बघू शकता 13.5 इंच उंची आलेली आहे ब्लाऊजची. तर त्यामध्ये आपल्याला 1 इंच एक्स्ट्रा घ्यायचा असतो शिलाई मार्जिनसाठी. तर 13.5 उंची होती, तर मी इथे 14.5 इंचवरती टिकमार्क करणार आहे. तुमची जर 13 असेल तर तुम्ही 14 घ्या, 12 असेल तर 13 घ्या, 1 इंच वाढवून घ्या. तर हे बघा, 14.5वरती मी 2 पॉईंट दिलेत आणि ही सरळ रेषा ओढून घेते. आता इथे काय घ्यायचं आहे आपल्याला, गळा आणि शोल्डर. तर गळा आणि शोल्डर मोजण्यासाठी सांगते मी. तर गळ्यासाठी अगोदर आपल्याला ब्लाऊजची साईज माहीत असायला हवी. तर हे बघा, मी तुम्हाला ब्लाऊजची चेस्ट मोजून दाखवत आहे. दोन्ही मुंड्यांपासून ब्लाऊज एकदम टाईट घ्यायचा आहे. तर इथे बघा 16 इंच आहे. तर 16 इंच म्हणजेच 16 प्लस 16 दोन्ही साईडने पाठीमागचा आणि पुढचा घेतला तर 32 होतं. तर 32 म्हणजेच आपला 32 साईजचा ब्लाऊज आहे म्हणून 2 इंचच गळा घ्यायचा आहे. आणि इथे शोल्डर बघा रेडी मोजायचा आहे, तर इथे 2.25 इंच आहे. तर मी इथे 3 इंच घेणार आहे, म्हणजे जे बाकीचं आपलं 0.75 इंच असतं ते शिलाईत जातं. आता इथे अगोदर घ्यायचा आहे गळा, तर मी गळा घेत आहे 2 इंच. 32 साईजचा ब्लाऊज आहे त्यामुळे 2 इंच गळा घेतला आहे आणि शोल्डर घेत आहे 3 इंच. तर आता हे एकूण शोल्डर जे आहे ते 5 इंच होतं बघा. ही शोल्डरची पट्टी 3 इंच आणि गळा 2 इंच, एकूण 5 इंच. आता इथे खाली मुंडा घ्यायचा आहे, सरळ रेषा ओढायची आहे मुंड्यासाठी 5 इंचवरती मुंडा घेतला आहे. तर तुम्ही बघू शकता हे 5 इंच मुंडा घेतला आहे आणि हे खालचं सुद्धा अंतर इथे 5 इंच आलं आहे का व्यवस्थित बघायचं आहे. ही सरळ रेषा थोडीशी सरळ करून घेते मी. आता इथे 5 इंच मुंडा घेतला आणि ही रेषा सरळ समोर ओढून घ्यायची आहे. आता इथे आपल्याला काय करायचं आहे, 1.5 इंचवरती एक पॉईंट द्यायचा आहे बॅक साईडची गोलाई देण्यासाठी. हे आपण पाठीमागची बाजू कट करत आहोत फक्त. तर इथे 1.5 इंचवरती एक पॉईंट दिलेला आहे मी हा गोलाई देण्यासाठी. तर इथे अगोदर आता चेस्टसाठी आपण फिटिंगची वगैरे मार्किंग करून घेऊ. तर आता इथे बघा, आता इथून आपल्याला हुक साईडने मोजायचं आहे. तर हे 8 इंच येत आहे. तर हे बघा, कधी कधी काय होतं, प्रिन्सेस कटच्या ब्लाऊजमध्ये आपण हे एक साईडने मोजतो तेव्हा चेस्ट आपली थोडी कमी भरते इथं, पण नंतर मुंडा आपला मोठा असतो तर फिटिंगला कपडा कमी पडतो. तर हे जरा व्यवस्थित आपल्याला मोजून घ्यायचं आहे. तर इथे 8 इंच बघा चेस्ट घेतलेली आहे मी आणि समोर एक्स्ट्रा शिलाई मार्जिन घेत आहे मी 1.5 इंच. आणि आता मोजायची आहे कंबर. तर कंबरसुद्धा हुक साईडनेच मोजायची असते. तर हे बघा, खालून 7 इंच आपली ही कंबर भरत आहे. 7 इंचला थोडंसं 2 पॉईंट कमीच आहे. 7 इंच पकडून चलू आपण. 7 इंच कंबर घेतली आहे आणि समोर 1.5 इंच एक्स्ट्रा शिलाई मार्जिन आणि अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे इथे बॅक साईडला जे आपण टक्स टाकतो त्यासाठी. इथे कोणी कोणी 1 इंचसुद्धा घेतं टक्ससाठी, परंतु मी अर्धाच इंच घेते. आता ही सरळ रेषा ओढून घेतलेली आहे. आता इथे आपल्याला ही गोलाई देऊन घ्यायची आहे. तर आता ही गोलाई बघा कशी द्यायची आहे. गोलाई व्यवस्थित द्यायची, गोलाईकडे व्यवस्थित लक्ष द्यायचं, नाहीतर काय होतं ब्लाऊजला चोळ पडतो. तर ही एकदम गोलमध्ये न देता खालच्या साईडने थोडीशी मी अशी बघा कशी थोडी खाली घेतलेली आहे. आणि इथून आता फिटिंगच्या साईडने आपल्याला फिटिंगपासून अर्धा इंच खाली घ्यायचं आहे. अशा प्रकारे अर्धा इंच घेतले हे आणि इथून असा खालून आकार द्यायचा आहे गोलाईचा. यामुळे ब्लाऊज फिटिंगला खूप छान बसतो. जे आपले चोळ वगैरे दिसतं काखेमध्ये तर ते तसलं मुंड्यामध्ये चोळ दिसत नाही यामुळे. तर आता हे व्यवस्थित गोलाई दिलेली आहे. आता बॅक साईडचा गळा मोजायचा आहे. गळा मोजण्यासाठी ही जी बॅक साईडची पट्टी असते तर ही पट्टी मोजायची आहे बघा. तर ही 5.75 इंच पट्टी आहे, तर त्यामध्ये अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे. तर मी घेणार आहे 6.25 इंच. पट्टी जितकी भरेल त्यामध्ये अर्धा इंच एक्स्ट्रा घेऊन टिक मार्क करून घ्यायचं आहे. 6.25 इंच घेतलं. इथे गळ्याची रुंदी घेत आहे मी 2.25 इंच आणि हे सरळ रेषा ओढून घेतली आहे आणि वरच्या साईडला गळा सरळ जोडून घ्यायचा आहे. आता इथे बघा गळ्याला मी इथे गोलाकार देणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार गळ्याचा आकार इथे देऊ शकता. तर आता इथे बॅक साईडची पूर्ण टिक मार्क झालेली आहे आणि आता हे मी कट करून घेणार आहे. तर इथे मी टक्ससाठी सुद्धा एक रेषा ओढून घेतली आहे. शोल्डरच्या मध्य भागातून आपला हा टक्स असतो पाठीमागचे. आता हे कट करून घ्यायचे. तर चॅनलवरती नवीन असाल आणि तुम्हाला जर असेच नवीन व्हिडिओ बघायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे नवीन व्हिडिओ टाकले की तुम्हाला लगेच नोटिफिकेशन मिळून जाईल आणि असेच नवीन ब्लाऊज शिकायला मिळत राहतील. आता इथे मी गळासुद्धा कट करून घेत आहे. तर आता ही आपली बॅक साईड झालेली आहे रेडी. आता आपल्याला या अस्तरवरती उरलेल्या बॅक साईड ठेवून घ्यायची आहे आणि आहे तशी बॅक साईड पूर्ण आपल्याला खालच्या अस्तरवरती रेषा ओढून घ्यायची आहे. पूर्ण साईडने व्यवस्थित आहे तशी घ्यायची आहे, कमी जास्त होऊ द्यायचं नाही, नाहीतर ब्लाऊज नंतर फिटिंग करताना जोडताना कमी जास्त मागचा आणि पुढचा भाग भरतो, त्यासाठी ही टिक मार्क व्यवस्थित करून घ्यायची आहे. तर इथे बघू शकता मी इथे सर्व साईडने मी टिक मार्क केलेली आहे. आता इथे जी ही मुंड्याची टिक मार्क आहे आपल्याला हे पॉईंट देऊन घ्यायचं आहे इथे 5 इंचवरती, म्हणजे खालच्या साईडला मागे पुढे होणार नाही, त्यासाठी हा पॉईंट दिलेला आहे. आणि आता इथे आपल्याला ही मुंड्याची सरळ रेषा ओढून घ्यायची आहे 5 इंच.
हे कमी जास्त होतं, त्यामुळे अगोदरच बॅक साईडचा पॉईंट बघून इथे पॉईंट द्यायचा आहे आणि नंतर अशी रेषा ओढून घ्यायची आहे. तर इथे बघू शकता ही रेषा सरळ ओढलेली आहे. आता इथे काय करायचं आहे, अर्धा इंच आतल्या साईडला पॉईंट द्यायचा आहे आणि इथे अशा प्रकारे तिरकस रेषा ओढून घ्यायची आहे आतल्या साईडला. अर्धा इंचला थोडंसं एक पॉईंट कमीच घेतलेला आहे मी, अर्धा इंचला थोडंसं कमी. आणि ह्या आतल्या साईडपासून आता आपल्याला इथे समोरील मुंड्याची गोलाई द्यायची आहे. तर ही 1 इंचपासून गोलाई असते. तर हे बघा, हे आता इथे गोलाई मी कशी देत आहे, ही गोलाई आतल्या रेषेला लागून द्यायची आहे आणि इथे खालीसुद्धा थोडीशी खालून घ्यायची आहे आणि हे आपल्या बॅक साईडच्या मुंडाला एकदम जोडून घ्यायची आहे. समोर आपली जी फिटिंग आहे ती तिथून समोर सेम येतं हे आणि पाठीमागे थोडंसं गॅप राहतो ह्या दोन्ही गोलाईमध्ये. आता इथे खालच्या साईडने आपल्याला पाऊण इंच वाढवून घ्यायचं आहे, 1 इंचला 2 पॉईंट कमी इतकं अंतर घ्यायचं आहे वाढवून आपल्याला, कारण आपण फ्रंट साईडसाठी थोडंसं वाढवून घेत असतो नेहमीच कुठल्याही ब्लाऊजला. तर हे पाऊण इंच वाढवून घेतलेलं आहे मी. आता इथे आपल्याला समोरचा गळा मोजायचा आहे. तर समोरचा गळा मोजण्यासाठी बघा हुकाई पट्टी जी असते ना ती पट्टी मोजायची. तर ती पट्टी आपली जितकी भरल तर ही इथं 7.25 इंच भरत आहे पट्टी. तर आपल्याला इथे त्यामध्ये 1.5 इंच प्लस करायचं आहे. 7.25 भरलेली आहे तर 8.25 म्हणजे 1 इंच आणि 8.75 म्हणजेच 1.5 इंच. तर 7 भरली तर तुम्ही किती घेणार, 8.5 घेणार. अशा प्रकारे 1.5 इंच एक्स्ट्रा करून खालून वरती टिकमार्क करून घेतली आहे मी 8.75 इंचवरती. आणि ही रेषा थोडीशी सरळ वरती वळून घेते. इथे गळ्याची जी रुंदी आहे ती 2.25 इंच ठेवत आहे मी आणि इथे गळ्याला गोल आकार देऊन घेत आहे. आता द्यायचा आहे आपल्याला टक्स पॉईंट. तर टक्स पॉईंट देण्यासाठी शोल्डरपासून असा टेप पकडायचा आहे, सरळ पकडायचा आहे किंवा किंचित असा अलीकडे घ्यायचा आहे, म्हणजे हुकाई पट्टीच्या साईडला थोडासा तिरकसमध्ये नाही घेतला तरी सुद्धा चालतो. तर आणि अशी सरळ रेषा ओढून घ्यायची आहे. तर ही सरळ रेषा ओढली आहे बघा मी. आणि आता इथे टक्स पॉईंट द्यायचा आहे. तर इथे मी टक्स पॉईंट देत आहे 10.5 इंचवरती. 10.5 इंचवरती टक्स पॉईंट दिला आहे. टक्स पॉईंट मोजायचा आणखी एक नियम सांगते मी तुम्हाला. बघा काय करायचं आहे, गळ्यापासून असा टेप पकडायचा आहे खाली आणि हे असा हाफ करायचा आहे टेप. तर हाफ इंच, हाफमध्ये थोडंसं 2 पॉईंट किंवा अर्धा इंच आपला थोडासा कुठल्याही ब्लाऊजचा थोडासा वरती हा टक्स पॉईंट येत असतो. आणि इथून असा ह्या मध्यभागातून बघा तर मुंड्याच्या तिथून मी गोलाई देत आहे. तर बोट नेकला असं नाही होत बरं का, म्हणजे गळ्यापासून आपण टेप पकडतो आणि टक्स पॉईंट देतो असं नाही होत इथे. ह्या डीप नेकमध्ये तुम्ही असं बघू शकता. आणि आता इथे मी जे आपले प्रिन्सेस कटचे कप्स असतात त्यासाठी दीड इंच, सॉरी एक एक इंच घेत आहे दोन्ही साईडने, म्हणजे एकूण 2 इंचचा इथे पफ तयार होईल. तर इथे बघा तुम्ही 2 इंच घेतलेला आहे मी, इकडून एक साईड आणि इकडून 1 इंच. तर हे जे अंतर आहे आपलं ते शिलाईमध्ये जाणार आहे, तर ते अंतर आपल्याला इकडे फिटिंगच्या साईडला वाढवून घ्यायचं आहे 2 इंच. बघा हे 2 इंच जे आपण इथे घेतलं ते 2 इंच समोर वाढवून घेतले आणि वरच्या साईडने अर्धा इंच घ्यायचा आहे वाढवून. आणि हे अशा प्रकारे सरळ रेषा ओढून घ्यायची आहे, 2 पॉईंट सरळ रेषेत जोडून घ्यायचे आहेत. आता इथे काय करायचं आहे, खालून आपल्याला तिरकसमध्ये रेषा ओढून घ्यायच्या आहेत वरची जी उंची आहे त्याला अशा प्रकारे. आणि इकडची जी आपली ही तिरकस रेषा आहे ती अलीकडूनच घ्यायची आहे, पलीकडच्या रेषेपासून नाही घ्यायची. आता हे शिलाईमध्ये गेल्यानंतर हे सरळमध्ये येऊन जातं. आता थोडंसं तिरकस दिसतंय तुम्हाला, पण जेव्हा आपण इथे प्रिन्सेस कटचा पफ तयार करून घेतो तेव्हा हे सरळ दिसतं एकदम, बॅकसाईडसारखं एकदम फिनिशिंगमध्ये येऊन जातं सेम, कमी जास्त काहीही होत नाही. तर आता इथे बघा मी कटिंग कशा प्रकारे करत आहे. तर मुंडाचा आकार बघा इथे कसा खालून आणि थोडासा इथे आतमध्ये गेलेला आहे, यामुळे फिटिंगला खूप छान बसतं समोरून सुद्धा. अशा प्रकारे आता ही फ्रंट साईडची सुद्धा आपली कटिंग झालेली आहे. तुम्हाला जर व्हिडिओमध्ये काही अडचण असेल तर कमेंट करून नक्की विचारा, मी तुम्हाला सांगेल. आणि नवीन कुठल्या कुठल्या टॉपिकवरती व्हिडिओ हवा असेल तर ते सुद्धा तुम्ही कमेंट करून सांगा. आता इथे करायचे आहे आपल्याला बाहीची कटिंग. तर बाहीची कटिंग करण्यासाठी हे डबल फोल्ड अस्तर घेतलेलं आहे आणि याला परत एकदा फोल्ड करायचे आहे. दोन्ही बाहीची कटिंग इथे एकदाच करून घ्यायची आहे आपल्याला. तर हे बघा डबल फोल्ड केले. आता हे 4 वेळा फोल्ड केलेलं अस्तर आहे, तर इथे 2 बाहीची कटिंग होणार आहे. तर इथे काय करायचं आहे, अगोदर आपल्याला बाहीची उंची मोजायची आहे. तर इथे बाहीची उंची 4 इंच आहे, तर त्यामध्ये आपल्याला 0.75 इंच एक्स्ट्रा घ्यायचं आहे. म्हणजे इथे समोर 4.75 इंच घेणार आहे मी. तर 2 पॉईंट इथे समोर जातं शिलाईमध्ये आणि अर्धा इंच शोल्डरला बाही जोडण्यासाठी. तर असं 4.75 इंच घेत आहे मी, म्हणजे तयार बाही होती आपली 4 इंच. तर इथे अशा प्रकारे 4.75 इंचवरती मी दोन्ही साईडने टिक मार्क करत आहे आणि आता ही सरळ रेषा ओढून घ्यायची आहे. आता इथे आपल्याला द्यायची आहे बाहीची गोलाई. गोलाई देण्यासाठी काय करायचं आहे, बाहीचा मुंडा मोजून घ्यायचा आहे. तर हे बघा मुंडा येत आहे 6.5 इंच, अशा प्रकारे मोजायचं आहे. इथे 6.5 इंच येत आहे. तर आपल्याला बंद बाजूकडून समोर असा तिरकस टेप ठेवायचा आहे आणि 6.5 इंचवरती टिक मार्क करायची आहे, 6.5. आणि वरच्या साईडने मी इथे घेत आहे 2.25 इंच, कारण 4 इंचची बाही आहे तर इथे मी 2.25 इंच घेत आहे. बाही छोटी असेल तर कमी घ्यायचं आणि मोठी असेल तर आज आणखी वाढवून घ्यावं लागतं. तर इथे 2.25 इंच घेतले आणि आता हा बाहीचा आकार इथे देऊन घ्यायचा आहे. ह्या 2 पॉईंटपाशी अशा प्रकारे आकार देऊन घ्यायचा आहे. आता इथे आपल्याला समोरील बाहीचा आकार द्यायचा आहे, तर त्यासाठी मी इथे 0.75 इंच अंतर ठेवत आहे, गॅप ठेवत आहे दोन्हीमध्ये आणि अशा प्रकारे इथे समोरील बाहीचा आकार देत आहे. तर हा झाला समोरील बाहीचा आकार.
आता दोन्ही आकार दिलेले आहे. आता इथे बाहीची गोलाई बघा खालच्या साईडने अशा प्रकारे मी बाही ठेवून टिकमार्क केली आहे गोलाईची आणि समोर एक्स्ट्रा शिलाई मार्जिन 1.5 इंच आणि हे थोडंसं एक्स्ट्रा कपडा उरला आहे ते कट करून घ्यायचा. तर अशा प्रकारे इथे बाहीची टिकमार्क करून झालेली आहे आणि बाही आता कट करून घ्यायची आहे. तर इथे वरचा आकार अगोदर कट केला, सेंटरला एक थोडासा कट दिलेला आहे आणि आता हे समोरचे दोन पदर घेऊन आपल्याला समोरील बाहीचा आकारसुद्धा कट करायचा आहे. तर हा झाला आपला समोरील बाहीचा आकार. तर इथे बघा बाहीची सुद्धा कटिंग झालेली आहे. सगळे पार्ट कट करून झाले. हुकाई पट्टी नंतर कट करून घ्यायची आपल्याला उरलेल्या अस्तरमध्ये. आणि हा ब्लाऊज पीस घेतला आहे. ब्लाऊज पीसच्या अगोदर लेस काढून घ्यायची आहे. लेस आपण शिवताना नंतर अटॅच करत असतो. तर आता इथे ब्लाऊज पीसवरती सर्व पार्ट ठेवायचेत आणि आता कटिंग करून घ्यायचे आहे. तर ही बॅक साईड झाली, आता ही फ्रंट साईड. आता इथे बाहीची कटिंग करायची आहे. बाहीची कटिंग करण्यासाठी अशा प्रकारे अस्तर डबल फोल्ड केले आणि दोन्ही बाहीची कटिंग करत आहे मी एकदाच. तर ही झाली बाहीची कटिंग. तर सर्व ब्लाऊज इथे कट करून झालेला आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. Thank you.